येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या विरोधात शिरूर अनंतपाळ तालुका सरपंच उपसरपंच संघटनेच्या वतीने अरिमोड येथे रास्ता रोको आंदोलन करून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी सरपंच
मसाजोगा या गावचे सरपंच आमचे सहकारी संतोष साहेब यांची जी गेल्या 25 दिवसाच्या कालावधीमध्ये त्यांची हत्या झाली, त्या हत्येचा अद्यापही कुठला निकाल लागलेला नाही आणि कुठल्या मारेकऱ्याला अटक झाली नाही.
भागवत मंगे दिलीप पाटील, व्यंकट
त्या संदर्भामध्ये आम्ही सर्वप्रथम त्या मारेकऱ्यांचा जाहीर निषेध करतो.
व
या श्रीरामपूर तालुक्यातील सरपंच संघटनेच्या वतीनं आम्ही त्याच्या कुटुंबाच्या पाठीमागे 100% भक्कमपणे उभा राहून त्यांना कुठल्याही कशाही प्रकारची त्रास न होणे देण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणार आहोत.
नायब तहसीलदार तानाजी यादव झालेल्या कुटुंबाला
मला एकच सांगायचं वाटतं की सरपंच म्हणजे या ग्रामीण भागातील एका गावचा लोकप्रतिनिधी आहे. लोकप्रतिनिधी तो गावचा मुख्यमंत्री आहे. तळागाळातील प्रत्येक गावातील नागरिकांची समस्या असेल, कुठलं काम असेल तर तो धावधाव जाऊन काम करून त्याला न्याय देण्याचा प्रयत्न कोण करत असेल तर तो गावचा सरपंच करतो. जर अशा या चांगल्या पद्धतीने गावातील लोकांना सगळ्यांसोबत घेऊन काम करणाऱ्या सरपंचाची जर वैयक्तिक स्वार्थासाठी हा गावगुंडाच्या लोकांनी जर त्यांची निगूढपणे हत्या केली, हत्याच नाही संजू भाऊ, त्यांनी त्या सरपंचाचे डोळे काढून, गुप्तांग कापून, म्हणजे एक विचित्र प्रकारची हत्या केली. तरी हत्या ही सर्व प्रकार 100% चुकीची आहे आणि त्या कुटुंबाला 100% अन्याय झाला आहे. करता या घरातला करता माणूस, गावचा करता माणूस आज निघून गेलेला आहे. त्या घटनेचा आम्ही निषेध व्यक्त करून त्या कुटुंबाला वाऱ्यावर सोडणार नाही. आम्ही त्या कुटुंबाला सोबत खांद्याला खांदा लावून आम्ही.